मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्याचा मित्र घरी येतो आणि दार नॉक करत सत्यादादा, सत्यादादा तू घरी आहेस का असं विचारतो. सत्या आतमध्ये असतो तर मीरा किचनमध्ये स्वयंपाक बनवत असते. आता आपला मित्र आला म्हणून सत्या बाहेर चाललेला असतो, पण त्याची पावलं आपोआपच मागे वळतात. तर मीराने तो आवाज ऐकलेला असतो, त्यामुळे ती थोडी बाहेर जाते आणि विचारते, भाऊजी. मग आता तो म्हणतो की वहिनी, अहो सत्यादादा आहे का घरला? माझं अर्जंटमध्ये काम आहे, मला थोडी मदत हवी होती. तेव्हा मीरा म्हणते, हो आहेत ते घरी, तुम्ही जरा आतमध्ये याल का? मी थोडी गडबडीत आहे, तुम्ही या या असं म्हणून ती त्याला आतमध्ये बोलवते. तेव्हा त्याचा मित्र आतमध्ये आल्यानंतर काय झालं भाऊजी असं मीरा विचारते आणि त्याला पाणी देते. मग मीरा सत्याला आवाज देते आणि म्हणते, अहो बघा की, अहो भाऊजी आले आहे. तरीही सत्या आतमध्येच असतो, तो काहीही बोलत नाही, एकदम गप्प राहतो. त्याला बाहेर आता यायचंच नसतं आणि कुणाची मदत करायचीच नसते. तेव्हा त्याचा मित्र जरा मोठ्यानेच म्हणतो, अरे भावा येतोस ना बाहेर, कारण माझी आई आजारी पडलीये. अरे तिला अंथरुणावरून उठता सुद्धा येत नाही, तुझी जरा मदत हवी होती. अगं वहिनी, आमच्या नानांची गाडी आहे पण चालवायलाच कुणी नाही, म्हणजे मला आईला मागे असं धरून बसावं लागेल ना, म्हणून मदत मागायला आलो होतो मी. तेव्हा मीरा म्हणते, हो मी आलेच हा. मग मीरा आतमध्ये येत असताना सत्या दुसरीकडे विचार करतो, मला तर कुणाचीही मदत करायची नाही असं मी ठरवलंय, कारण ज्याचा त्याचा प्रॉब्लेम ज्याने त्याने निस्तरायचा असं मी अगदी ठणकावून सांगितलंय सगळ्यांना. मग आता याची मदत तरी कसं करू हा प्रश्न सत्याला पडतो. मग आता मीरा तितक्यातच तेथे येते आणि म्हणते, अहो भाऊजी आले आहेत आणि त्यांच्या आईला बरं नाही, तुम्ही ऐकलत ना वा सगळं, मग चला बरं पटकन. तेव्हा सत्या तोंडातून एक शब्द देखील काढत नाही. मीरा विचारते, अहो चला की येताय ना व. त्यावेळी आता त्याचा मित्र पुन्हा आवाज देतो आणि विचारतो, काय झालं वहिनी, तो बाहेर का येत नाहीये, तो चिडलाय का माझ्यावर? तरीही सत्या काही बोलत नाही. तर मीराला आता समजतं की हे आता असेच वागणार. मगाशी ज्या प्रकारे त्यांनी त्या काकीला सुद्धा मदत केली नाही, तर आता सुद्धा ते या भाऊजींनाही मदत करणार नाही हे तिला कळून चुकलेलं असतं. कारण मित्राच्या हाके अगोदर धावून जाणारे हे एवढा मित्र आता घरी येऊन गयावया करायला लागला तरी हे त्यांच्यासाठी धावून जात नाहीयेत असा विचार करतच मीरा आता बाहेर जाते. तर सत्या तिच्याकडे पाहतच राहतो. तर दुसरीकडे रॉकी आणि रिया हे दोघेही आता रवीच्याच रेस्टॉरंटमध्ये येतात. मग आता रॉकी इकडे तिकडे पाहतो आणि म्हणतो, नाईस आहे हा यार हे रेस्टॉरंट. तेव्हा रिया म्हणते, बेस्ट आहे असं म्हण. आता त्या दोघांना नेमका रवी एकत्र पाहतो आणि रिया आली ते पण एका मुलासोबत असं पाहून त्याला धक्काच बसतो आणि तो त्या दोघांकडे खूप वेळ पाहतच राहतो. त्यानंतर आता रवी काय करतो तर रियाच्या शेजारी जो टेबल असतो ना त्या टेबलवरती जाऊन बसतो आणि हळूच रियाकडे पाहत असतो. त्याला असं वाटतं की कोण आहे आणि कोण नाही, रिया याच्याबरोबर सेफ आहे की नाही. मग त्यानंतर वेटर तेथे येतो. तर रिया आता नॉनव्हेज खायची इच्छा आहे असं म्हणते आणि तशी ऑर्डरसुद्धा देत असते. तेव्हा रॉकी म्हणतो, नाही चिकन नाही, आपण मशरूम मागूयात. तेव्हा रिया म्हणते, मशरूम नाही, मला चिकनच लागतं. मग रॉकी म्हणतो, अगं चिकन नेहमीच खाते ना तू, आज ना तू मशरूम ट्राय कर बरं. तेव्हा रागातच रवी आता त्या रॉकीकडे पाहू लागतो. मग आता रिया म्हणते, अरे रॉकी, मी तुला सांगतीये ना, मला मशरूम आवडत नाही आणि मी ते खातसुद्धा नाही. लिसन, तुला जर मागवायचं असेल तर तू मागवू शकतोस, असं ती तिचं स्पष्ट मत मांडते आणि by the way I hate mushroom असं म्हणते. तेव्हा रॉकीला आता धक्काच बसतो आणि तो तिला परत ते बोलायला सांगतो. मग आता नंतर तो जरा लाडातच येतो आणि म्हणतो, अगं बोल ना, अगं बोल तू जरा, आणि कसला ॲटिट्यूड आहे यार तुझा, असंही तिला कॉम्प्लिमेंट देत तो म्हणतो. तेव्हा रवी अजूनच रागात आता रॉकीकडे पाहती. रिया काहीच बोलत नाही. त्यानंतर पुन्हा एकदा रॉकी म्हणतो, ती स्पायसी आहे हा तुझा हा ॲटिट्यूड आणि मला खूप आवडतो. त्यानंतर तो वेटरला बोलवतो आणि म्हणतो की शाही मशरूम मसाला आणि 2 गार्लिक बटर नान. तेव्हा वेटर ओके सर असं म्हणून आता ती ऑर्डर घेत असतो. त्यावेळी आता रिया रॉकीकडे रागातच पाहते आणि म्हणते, हॅलो, अरे मी सांगितलं ना तुला नाही आवडत मला मशरूम म्हणून. तेव्हा रॉकी हसतो आणि म्हणतो, डार्लिंग, आता मला जे आवडतं ते आपल्या दोघांसाठी असणार आहे की नाही? आता मी म्हणलं मला तुझा ॲटिट्यूड आवडला म्हणून मी चिकन ऑर्डर करेल असं होत नाही ना, कारण मला जे आवडतं तेच मी करतो, असं रॉकी तिला स्पष्ट शब्दात सांगतो. तेव्हा रिया गप्प बसते. तर रवी सगळं बोलणं ऐकत असतो आणि त्याला खूप राग आलेला असतो. त्यानंतर तो म्हणतो, तसंही तुला आयुष्यभर माझ्यासोबत हीच डिश खायची आहे. तर रॉकी अजून रागात आता रियाकडे पाहतो, कारण या दोघांचं लग्न ठरलं की काय असं त्याला आता वाटत असतं. दुसरीकडे सत्याचा मित्र अजूनही बिचारा बाहेरच उभा असतो. मीरा तेथे येते. तो विचारतो, काय झालं, काही प्रॉब्लेम झालाय का दादाला? मग मीरा म्हणते, ते आहेत आतमध्ये पण ते येणार नाहीयेत आणि मदतसुद्धा करणार नाहीत. तेव्हा आता तो विचारतो, वहिनी तुम्ही असं का बोलताय? मग आता मीरा म्हणते, कारण त्यांनी ठरवलंय ना कुणाची मदत करायची नाही, एकदमच असं स्वार्थीपणे वागायचं, कारण सकाळी ओरडून ओरडून सगळ्यांना सांगत होते आजपासून समाजसेवा बंद म्हणजे बंद, त्यामुळे भाऊजी मला नाही वाटत ते येतील, असं मीरा स्पष्टपणे सांगते. आता तुम्ही बघा तुमचं काय करायचं ते, सॉरी हा, असं म्हणून ती हात जोडते. तेव्हा त्याचा मित्र विचारतो, पण वहिनी माझी आई, तिला डॉक्टरकडे घेऊन जायचंय. तेव्हा सत्या मात्र अजूनही विचारत असतो काय करू आणि काय नको. त्यानंतर मीरा बाहेर म्हणते, आता तुमची आई आहे, मग ते कशाला येतील, तुम्ही तुमचं बघा की. तेव्हा त्याच्या मित्राला वाईट वाटतं, पण त्याचा ओव्हर कॉन्फिडन्स असतो की काहीही झालं तरी माझा सत्या दादा माझ्या मदतीला येणारच, माझा दादा असा नाही आहे कारण त्याला घरला येऊन एकदाच माझ्या आईची अवस्था बघायला सांगा. मग मीरा म्हणते, हो मला माहिती आहे हो भाऊ, तुमच्या आईला खूप त्रास होतोय आणि डॉक्टरांनी सांगितलं की हॉस्पिटलमध्ये राहावं लागेल, नाहीतर काहीसुद्धा होऊ शकतं. पण हे करून करून किती करणार ना, म्हणून यांनी ठरवलंय आता कोणासाठी काही करायचं नाही. सॉरी हा भाऊजी, मला तुमच्यासाठी आणि तुमच्या आईसाठी खूप म्हणजे खूप वाईट वाटतंय, पण ते खरंच काही नाही करू शकत. असं जेव्हा आता मीरा म्हणते तेव्हा त्या सत्याच्या मित्राला खूप म्हणजे खूप वाईट वाटतं. तर सत्या आता बाहेर जातो. दुसरीकडे रॉकी आता हसत असतो आणि वेटरला ऑर्डर देतो. तेव्हा तो वेटरसुद्धा हसतो. तेव्हा आता रॉकी रागातच विचारतो, काय हसतोस, निघ ना आता, दे ऑर्डर. अरे इथे काय बघतोस, काय स्टाफ आहे, असं म्हणून आता रागातच तो त्याला तिथून जायला सांगतो. रिया पुन्हा पुन्हा म्हणू लागते, अरे ऐक ना जरा रॉकी, अरे मला मशरूमने त्रास होतो, मी नाही खाऊ शकत मशरूम. मग आता तो म्हणतो, शोना बाबू माझ्यासाठी तू थोडा तरी त्रास सहन कर ना प्लीज, असं म्हणून तो तिचा हात आता हातात घेतो आणि प्रेमानेच घट्ट पकडतो. तेव्हा रवी हे सगळं पाहतो तर रियाची नजर रवीकडेच असते. मग तो विचार करतो, काय चाललंय काय, आणि ही रिया त्या मुलाचा त्रास उगीच का सहन करतीये आणि ह्या असल्या मुलाबरोबर ती आलीच का आहे इकडे, असं म्हणून दोघांनी एकमेकांमध्ये हात घेतल्याचं तो पाहतो आणि त्याला खूप राग आलेला असतो. मग आता रिया अगदी प्रेमानेच रवीकडे पाहते आणि मनात विचार करते, रवी तुला जर असं वाटत असेल की मी याच्यासोबत आयुष्य काढू नये तर तू काहीतरी पाऊल उचल. मग त्यानंतर रॉकी आता रियाबरोबर खूपच गप्पा मारू लागतो. मग रिया त्याच्याबरोबर अनकम्फर्टेबल होते. त्यानंतर आता त्यांची ऑर्डर येते. वेटर आता त्यांच्या प्लेटमध्ये ती भाजी वाढत असतो. तेवढ्यातच आता तेथे रवी येतो आणि जोरातच वेटरला धक्का देतो. तर ती आता काही भाजी मशरूमची त्या रॉकीच्या अंगावरच पडते. त्यामुळे तो आता खूपच ओरडतो आणि पायाने खुर्ची लाथाडून देतो. रागातच म्हणतो, काय आहे, काही बघून चालता येत नाही का तुला, उभं राहता येत नाही का, डोळे फुटले की काय तुझे, अख्खा शर्ट माझा खराब केला, असं म्हणून तो ओरडू लागतो. तेथे काही जण आता जमा होतात. मग आता रिया म्हणते की सॉरी सॉरी हां. त्यावेळी तो म्हणतो, सॉरी काय, इथे बघ किती माझं शर्ट पूर्ण खराब झालं आहे, मी आता निघतोय. मग आता रवी म्हणतो, सॉरी, चूक माझी आहे, धक्का माझाच लागला या वेटरला, सॉरी. मग आता सॉरी काय म्हणून रॉकी आता रागातच तेथून जातो. तर रिया मात्र गालातच हसते, कारण तिला समजतं की रवीचंही अजून माझ्यावर प्रेम आहे, परंतु तो फक्त दाखवत नाही आहे. पण आत्ताच्या या घटनेवरून सिद्ध होतंय रवीच्या मनात अजूनही कुठे ना कुठे माझी जागा आहे, म्हणून ती गालात हसते. त्यानंतर आता रवी हा रागातच तिच्याकडे पाहतो, तर रिया अजूनही त्याच्याकडे पाहून गालातच हसते. इकडे मीरा ही किचनमध्ये असते आणि सत्यावर जरा चिडलेली असते. तेवढ्यातच सत्या तेथे येतो आणि जिगऱ्या असं त्याच्या मित्राला आवाज देतो, परंतु त्याचा मित्र तेथून निघून गेलेला असतो. सत्या विचारतो, काय गं धुमकेतू, कुठे गेला माझा जिगऱ्या?
तेव्हा मीरा म्हणते, काय करणार आता, तुम्हाला यायचं नव्हतं त्यांच्या मदतीला, मग ते निघून गेले आपले तेथून. तेव्हा सत्या ओरडतो की धुमकेतू, तुला काय गरज होती त्याला येथून घालवण्याची आणि असं त्याला परत पाठवण्याची. मीराच त्याच्यावर जोरात ओरडते आणि मी विचारते, काय हो, हो का आता जेव्हा मी आतमध्ये आले तेव्हा तर तुम्ही काही बोलला नाहीत आणि तुम्ही तुमचं ठरवलंय ना एकदम फायनलमध्ये, त्यामुळे आता राहिलं, विषय संपला आणि उगीच कशाला त्यांना रखडवून ठेवायचं. तेव्हा सत्या म्हणतो, अगं त्याच्या आईचा प्रश्न आहे. तेव्हा मीरा म्हणते, मग कारण सुजित कुमार आला ना तेव्हा प्रश्न तर तुमच्या आईचा होता, तेव्हा तुम्ही कसे वागलात सांगा बरं, असं म्हणून ती सत्याची बोलतीच बंद करते. मग मीरा पुढे म्हणते, ऐका ना, तुमचं ठरलंय ना की बदलायचं तर पूर्णच आता बदलायचं, कशाला उगीच कुणाची मदत करायला जायचं आणि कोणाच्या तरी आईसाठी असं पळत जायचं आणि पडेल ते कामसुद्धा करायचं, कशाला उगीच. आणि तरीही हा आता जुना सत्यादादा नाहीये, हा नवीन सत्यादादा आहे, कारण त्याचे स्वतःचे असे काहीतरी नियम आहेत. त्यांचं आता ठरलंय की आता इथून पुढे अजिबातच समाजसेवा करायची नाही, असा मीरा आता सत्याला टोमणा मारून गप्प करते. आणि तुमच्या मित्राला जे काही सांगायचं होतं ते मी सांगितलंय, त्यामुळे आता तुम्हाला त्रास होता कामा नये. तेव्हा सत्याला जरा वाईटच वाटतं की माझ्या मित्राची मी मदत करू शकलो नाही. तेव्हा मीरा म्हणते, तुम्ही बसा बरं इथे, जरा बसा. मग सत्या आता तेथे बसतो. तेव्हा मीरा म्हणते की ऐका ना, अहो माणसाने कितीही ठरवलं तरीही आजपासून आपण राक्षस व्हायचं तर तो काही असा राक्षस होऊ शकत नाही, कारण राक्षस होण्यासाठी तो माणूस इकडनं म्हणजे डोक्यातनं आणि मनातनं मुळातच राक्षस असायला हवा. पण जो माणूस आतून चांगला असतो आणि देव असतो त्या माणसाचा चांगुलपणा कधीच लपून राहू शकत नाही आणि तो कधीच राक्षससुद्धा होऊ शकत नाही. आणि लोकांना आपल्यातला तो चांगुलपणा माहीत असतो आणि म्हणूनच ते मदत मागण्यासाठी येतात. कारण जेव्हा लोकांना असं वाटतं की आपण अडचणीत सापडलोय, आता कुठल्याही परिस्थितीमध्ये जो माणूस लोकांच्या मदतीला उभा राहतोय तो माणूस राक्षस कसा होईल सांगा बरं, असं म्हणून मीरा सत्याला त्याच्या खऱ्या परिस्थितीची, त्याच्या खऱ्या स्वभावाची जाणीव करून देते आणि म्हणते, जा बरं आता तुमच्या मित्राची तुम्ही मदत करा. ते सत्या म्हणतो, अगं पण तो तर. मग मीरा हसते आणि म्हणते, अहो मी त्यांना सांगितलंय की तुम्ही याल म्हणून, आता जावा बरं पटकन मदत करा, असं मीरा सत्याला सांगते. मग आता सत्या लगबगीने जाऊ लागतो. मीरा त्याला अडवते आणि म्हणते, हे पहा, मगाशी आता तुम्ही जी चैन फिरवून जो सत्यादादाचं नाव घेतलं ना ते पुन्हा या घरामध्ये नाही आलं पाहिजे. जेव्हा तुम्ही पुन्हा याल ना त्यांची मदत करून, तेव्हा मला माझा पूर्वीचा नवरा हवाय आणि मला माझा नवरा दर होताना तसाच आवडतो, असं म्हणून मीरा आता सत्याकडे खूपच प्रेमाने पाहते. तेव्हा सत्याला सुद्धा त्याची चूक समजते आणि तो मीराकडे पाहतच राहतो. त्यानंतर सत्या जायला निघतो. ती म्हणते, आणि थांबा, अहो तुम्ही पुन्हा आल्यानंतर आपल्याला त्या माणसाला शोधायला जायचंय.
तो ॲक्सिडेंटवाला, असं ती त्याला सांगते. तेव्हा सत्या गुपचूप मान डोलावून आपला हो म्हणतो. त्यानंतर मीरा म्हणते, मला तुमचं लायसन्स तुम्हाला पुन्हा मिळवून द्यायचंय आणि तुम्हाला पुन्हा गाडी चालवताना बघायचंय आणि हां, तुम्हाला माझी मदत करायची नसेल ना तर नका करू, गप गुमाने घरी बसा. पण मी अजिबातच गप्प बसणार नाही, कारण माझं ठरलंय, मी त्या माणसाला शोधून काढणार म्हणजे काढणारच. तेव्हा सत्या खूप विचार करतो आणि म्हणतो की तू म्हणतीयस ना म्हणून मी तुझ्याबरोबर यायला तयार आहे. हे ऐकून मीराला खूपच आनंद होतो, पण अगोदर जाऊन त्या जिगऱ्याची मदत करून येतो. तेव्हा मीरा हो म्हणते. तेव्हा सत्या आता विचार करतो की किती ओळखते ही धूमकेतू मला, किती काय काय करते ती मला बदलवण्यासाठी. त्या टायमाला माझ्या आईने मला पुढे ढकललं, पण जी बायको येऊन मला एक वर्षसुद्धा घरात झालं नाही ती माझ्यासाठी अगदी कधीसुद्धा माझ्या पुढे उभी राहते आणि माझ्या बरोबरीने चालते, माझ्या प्रत्येक दुःखात मला साथ देते, मला प्रत्येक संकटातून वाचवते आणि ही मीरा माझ्यासाठी काहीसुद्धा करायला तयार आहे, असं म्हणून तो कौतुकाने मीराकडे पाहत असतो. तेव्हा मीरा विचारते, काय झालं हो? त्यानंतर आता सत्या हा तेथून जातो. तर मीरा कौतुकाने त्याच्याकडे पाहते आणि म्हणते, काय तर म्हणे हा नवीन सत्या दादा. म्हणून ती जाणाऱ्या सत्याकडे पाहून आता खूपच हसू लागते. दुसरीकडे रवी आता रेस्टॉरंटमधून बाहेर येतो, आपली गाडी स्टार्ट करतो. तेव्हा त्याला रेस्टॉरंटमधील रियाबरोबर जो मुलगा असतो ना, तो जे काही बोलत असतो प्रेमाने रियाबरोबर, ते सगळं काही आठवू लागतो आणि रियाला डार्लिंग डार्लिंग असं म्हणतो ना, ते सगळं काही. आता या गोष्टीचा रवीला खूप त्रास होत असतो. तेव्हा रवी मनातच विचार करतो, रिया, मी दुसऱ्या कोणत्याच व्यक्तीसोबत तुला आयुष्यात कधीही बघू शकत नाही. मग त्याने गाडी स्टार्ट केलेली असते. रिया तितक्यातच तेथे येते आणि त्याची गाडीच बंद करते. आता तो तिच्याकडे पाहतच राहतो, त्याच्या डोळ्यात मात्र पाणी असतं. मग आता रिया म्हणते, रवी मी काय म्हणते, जर त्रास होत असेल ना तर तो माणसाने सांगावा. असा जर तो त्रास मनात ठेवला ना तर तो त्रास अजून वाढतो. तेव्हा रवी म्हणतो, नाही, मला नाही होत आहे कशाचा त्रास. मग रिया विचारते, खरंच का नाही होते का तुला कसलाच त्रास? आणि त्रास होत नाही तर मग हे सगळं काय होतं जे आता चाललं होतं ते, असं ती त्याला सरळच प्रश्न करते. अरे रवी, मी तुला आणि तू मला ना खूपच चांगल्याने ओळखतो. अरे मला माहिती आहे त्या मुलासोबत मला बघून तुला खूप त्रास होतोय. अरे रवी, त्याच मुलासोबत डॅडाने माझं लग्न ठरवलंय, असं रिया जेव्हा सांगते तेव्हा रवीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तो धक्क्यानेच रियाकडे पाहतो. मग त्यानंतर रिया म्हणते, मला त्या मुलाशी अजिबात लग्न करायचं नाहीये रवी, मला फक्त आणि फक्त तुझ्याशी लग्न करायचंय, कारण माझं फक्त आणि फक्त तुझ्यावर प्रेम आहे. अरे तू बघितलंस ना त्याला, कसा आहे तो मुलगा, किती डॉमिनेटिंग आहे आणि कसा वागला तो. अरे आता रवी तू मला सांग आणि तूच ठरव की तुला मला त्या मुलाच्या स्वाधीन करून आयुष्यभर त्रास द्यायला लावायचा आहे की आपण लग्न करून आपला संसार करायचा आहे, असे ऑप्शन्स ती त्याच्यासमोर ठेवते. मग आता रवी रियाकडे पाहतच राहतो आणि त्याला खूप वाईट वाटतं. आता रियाने हे जे काही सगळं सांगितलेलं असतं ते ऐकून तर रवी शॉक होतो, कारण त्या मुलासोबत हिचं लग्न कसं हिचा डॅडा ठरवू शकतो असं रवीला मनातून वाटत असतं. रियाच्या डोळ्यात पाणी असतं आणि ती बिचारी तेथून जाते. दुसरीकडे आता पंकज सारखा म्हणत असतो, मम्मा चल ना अगं भूक लागली आहे, मम्मा चल ना भूक लागली आहे. मग आता निरूपा म्हणते, अरे थांब जरा, मला बघू देत ना अगोदर स्वयंपाक झालाय की नाही, असं म्हणून ती डोकावून पाहते. तर मीरा आता जेवणाची ताटं आणि जे काही केलेलं असतं ते सगळं टेबलवर ठेवत असते. मग निरूपाने हे पाहताच ती मागे पळते आणि पंकज आणि देविकाला सांगते, अरे जेवण तिने सगळं केलंय, ती वाढतीये आता, आता थांब जरा, अगोदर आपण जाऊयात, मग ती वाढेल आपल्याला, नाहीतर तो पनवती यायचा आणि उगीच कटकट करायचा. तेव्हा पंकज म्हणतो, ठीक आहे, पण मम्मा तो खाताना जर आला तर तो आपल्याला भरल्या ताटावरून उठवू सुद्धा शकतो आणि भाजीची वाटी डोक्यावर सुद्धा उलटी करू शकतो किंवा गरम गरम आमटीमध्ये आपलं बोट धरवून सुद्धा तो बुडवू शकतो. अरे बापरे, काय करायचं आता, अशी भीती पंकजला वाटू लागते. मग आता तो निरूपाला सांगतो की मम्मा तो ना काहीही करू शकतो अगं, तो ना खरंच खूप विचित्र आहे आणि सर्किट आहे, खूप डेंजरस आहे. तेव्हा देविका सुद्धा घाबरते आणि म्हणते, पंकज तू ना अगदी करेक्टच बोलतोस, कारण तो सत्य आहे ना, तो काहीही करू शकतो. मग पंकज पुढे निरूपाला सांगू लागतो, मम्मा आठवतंय ना तुला, या अगोदर सुद्धा सत्य असंच वागायचा आणि तेव्हा तू सुद्धा त्याला टरकायचीस. मग निरूपाला ते सर्व प्रसंग आठवत असतात आणि ती सुद्धा सत्याला थोडी घाबरूनच असते. मग निरूपा स्वतःची बाजू सावरत म्हणते, मी काही घाबरत नाही त्याला, पण घरात उगीच वाद नको ना, म्हणून आपली फक्त गप्प बसते. तेव्हा देविका म्हणते, पण आई आमच्याकडे ना असं कुणीच वागत नाही हा, हे सगळं असं बघितलं ना तर मला खरंच खूप भीती वाटते. अहो माझ्या माहेरी सगळ्यांचं असं एक स्टँडर्ड आहे आई. तेव्हा निरूपा म्हणते, हो ना, तुझ्या घरी एवढी श्रीमंती आहे, पंकज हिच्या बाबांनी हे सगळं बघितलं तर काय वाटेल आपल्याबद्दल. तेव्हा पंकज म्हणतो, मम्मा करेक्ट आहे, निदान देविकासाठी तरी आपल्याला त्याच्याशी नीट वागावं लागेल. तेव्हा आता देविका दोघांकडे पाहतच राहते. तर निरूपा म्हणते, बरोबर आहे बाबा तुझं, मला तर असा राग आला होता ना त्याचा, असा सरळ करणार होते ना त्याला, पण नको, कारण आपल्या घरातली माझी लाडकी सून, तिच्यासमोर हे सगळं काही झालं तर उगीचच तिला त्राससुद्धा होईल, म्हणून मी आपली गप्प बसते. दगडावर जर आपण आपलं डोकं आपटून घेतलं तर आपल्यालाच त्रास होतो ना, म्हणून आपलं नमतं घ्यायचं. तेव्हा देविका फक्त हो हो करत असते. तेव्हा पंकज म्हणतो, अरे वा मम्मा, जमलं जमलं, अगं देविकासाठी तरी आपण कॉम्प्रोमाइज करायला हवं. मग आता पंकज मनात विचार करतो, बरं झालं मम्माचं नाव तरी पुढे करता आलं, नाहीतर मम्माला मीच डरपोक समजलो असतो. तेव्हा निरूपा मनात विचार करते, बरं आहे देविकाच्या नावावर काहीतरी खपवता येतं, नाहीतर त्या पनवतीच्या वागण्याचा ना काहीसुद्धा भरोसा नाही. जेवता जेवता जर माझ्या तोंडावर आमटी फेकून मारली तर काय लाज उरली माझी या देविकासमोर, असं म्हणून ती गालालाच हात लावते. तेव्हा देविका म्हणते, आई अहो चला ना प्लीज प्लीज. मग आता सगळ्यांच्याच पोटात कावळे कोकत असतात. तेव्हा सर्वजण मीराकडे जातात. तेव्हा देविका म्हणते, मीरा एकटीच काय करते, मी करते ना तुला मदत. तेव्हा निरूपासुद्धा म्हणते, मला सांग ना, काही कोशिंबिरीसाठी तयारी करून द्यायची असेल तर मी देते कापून. तेव्हा मीरा म्हणते, नाही नाही, सगळं झालंय, पण तुम्ही बसा जेवायला, मी वाढते सर्वांना. तेव्हा सर्वजण मीराकडे पाहतच राहतात. तेवढ्यातच सत्या आता तेथे येतो. तर पंकज त्याच्याकडे पाहून हसतो आणि त्याला बसण्यासाठी खुर्ची पुढे करत म्हणतो, बसा नीट बसा सत्या तू. मग सत्या आता मीराकडे पाहतो आणि त्यानंतर तो दुसरीकडे बसायला चाललेला असतो. पंकज म्हणतो, अरे बस बस, या खुर्चीवर बस. बरं अच्छा, तू इकडे बसणार आहेस का, बस बस असं म्हणून तो सत्याला दुसऱ्या खुर्ची बसायला देतो. तर आता निरूपासुद्धा सत्याबरोबर अगदी छान वागत असते आणि देविकासुद्धा. मग सत्यालाच प्रश्न पडतो, यांना नक्की झालंय काय? तर मीरासुद्धा त्या सगळ्यांकडे पाहतच राहते. तर सुधाकर रावसुद्धा आता तेथे येतात. मग सत्या आता अगोदर खुर्चीची जी गादी असते ना ती चेक करून पाहतो आणि मगच त्यावर बसतो. तेव्हा पंकज हसतो आणि म्हणतो, सत्या अरे असं काय? तेव्हा निरूपा, देविका आणि पंकज सारखेच एकमेकांकडे पाहून हसत असतात, अगदी नॉर्मलसारखे वागत असतात. सत्या त्याच्या खुर्चीवर बसतो आणि सगळ्यांकडे पाहतो. तेव्हा काय झालं असं तो सर्वांनाच विचारतो. तुम्ही सगळे असे उभे का, बसा ना असं सत्या म्हणतो. तेव्हा निरूपा म्हणते, आम्ही सगळेजण तुझीच वाट बघत होतो, म्हटलं सगळं कुटुंब एकत्र जेवायला बसू. तेव्हा सुधाकर रावांना धक्काच बसतो. त्यानंतर निरूपा सगळ्यांनाच म्हणते की अरे अरे जेवायला बसा सगळ्यांनी आता. मग आता निरूपा स्वतःच सगळ्यांना ताट वाढू लागते. तर सुधाकर राव आणि मीरा हे दोघेही आता या तिघांकडे पाहत राहतात की या तिघांमध्ये एवढा अचानक बदल झालाच कसा काय, अगदी सत्याच्या शेजारी हा पंक्या जेवायला बसलाच कसा काय. मग सत्यासुद्धा आता निरूपाकडे खूप वेळ पाहतच राहतो, कारण त्यालाही समजलेलं नसतं नक्की झालंय काय. पण सत्याचा दरारा आता इथे असल्यामुळे सर्वजण आपले गप्पच बसतात आणि त्याच्याकडे हसत पाहतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सत्या मीरा रूममध्ये येतात. सत्या विचारतो, काय ग धुमके, तू काय करतेस? मग मीरा म्हणते, तुम्ही काही केलं नाही ना हे सिद्ध करण्याचा प्रयत्न करतीये. तेव्हा सत्या म्हणतो, मला नाही वाटत मी यातून सुटेल. मग मीरा म्हणते, अशी आशा सोडून कसं चालेल? पुढे मीरा म्हणते, आपण मनापासून प्रयत्न केले तर यश नक्कीच मिळेल. आपण या मेलेल्या माणसाच्या घरी गेलं पाहिजे, त्याच्या घरच्यांकडनंच काहीतरी कळू शकतं आता. मग दुसऱ्या दिवशी मीरा आणि सत्या त्या माणसाच्या घरी जातात आणि दार ठोठावतात. मग आता मीरा आवाज देते तेव्हा एक ताई दार उघडतात. काय झालं, कोण हवंय असं त्या विचारतात. तेव्हा संजय काकरे हे ॲक्सिडेंटमध्ये गेले ना म्हणून तुमची चौकशी करायला आल्याचं मीरा म्हणते. तेव्हा त्याची जी बायको असते ना ती लगेच आपल्या हिरव्या बांगड्या लपवते, मंगळसूत्र लपवते पदराआड आणि टिकलीसुद्धा जरा बाजूला जाऊन काढते आणि मीराचं तिच्याकडे लक्ष असतं आणि अगदी विधवेचं रूप घेऊनच ती मीरासमोर उभी राहते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.